नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट या अंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये शिपाई, लिपिक, भांडारपाल या सर्व एकूण वीस प्रकारच्या पदांची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तुळजाभवानी मंदिर संस्थान या अंतर्गत एकूण सत्तेचाळीस जागेची भरती निघालेली असून यामध्ये वीस प्रकारच्या पदांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, ही जी भरती होणार आहे सरळ सेवेमार्फत होणार आहे. I B S कंपनीमार्फत तुमची भरती प्रक्रिया राबविल्या जाणार आहे. आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि ती पात्रता काय मागितली आहे. तर काय मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्था या ठिकाणी भरती निघालेली आहे, तुळजापूर, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्र. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक एक जागा, नेटवर्क इंजिनियर एक जागा, हार्डवेअर इंजिनिअरिंग एक जागा, सॉफ्टवेअर इंजिनियर एक जागा, लेखापाल एक, जनसंपर्क अधिकारी दोन, मास मीडिया प्रमुख एक, अभिरक्षक एक, भांडारपाल एक, सुरक्षा निरीक्षक एक, स्वच्छता निरीक्षक एक, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी दोन, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक सहा, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक दोन, प्लंबर एक, मिस्त्री एक, वायरमॅन दोन, लिपिक दहा, संगणक सहाय्यक एक आणि शिपाई दहा जागा. टोटल सत्तेचाळीस जागेची भरती होणार आहे. ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर, ठीक आहे, आणि M S C I T उत्तीर्ण. नंतरची पोस्ट नेटवर्क इंजिनिअरिंग याची पात्रता मागितली आहे संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष. नंतर हार्डवेअर इंजिनिअरिंग याची पण पात्रता मित्रांनो सारखीच आहे, संगणक अभियांत्रिकीमधील पदवी म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग या ठिकाणी मागितलेलं आहे. नंतर आहे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग याची पण पात्रता सारखीच आहे. नंतर लेखापाल याला बी कॉम मागितलेला आहे आणि M S C I T. नंतर जनसंपर्क अधिकारी याला बी एस डब्ल्यू मागितला किंवा बी बी ए मागितलेला आहे किंवा बी जे मागितलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची आणि M S C I T. नंतर मास मीडिया प्रमुख याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेचा पदवीधारक व पत्रकारिता पदविका, ठीक आहे, पत्रकारिता शाखेची पदवी या ठिकाणी मागितलेली आहे आणि M S C I T. नंतर आहे अभिरक्षक, त्याची पात्रता मागितली आहे graduate degree in recognise university म्हणजे याला ग्रॅज्युएट मागितलं आहे. झुलॉजी किंवा बॉटनी किंवा अँथ्रोपॉलॉजी किंवा एन्शियंट हिस्ट्री किंवा एन्शियंट कल्चर किंवा आर्कोलॉजी म्हणजे यामध्ये तुमचा सब्जेक्ट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, यापैकी कुठला एक सब्जेक्ट चालेल. नंतरची पोस्ट आहे भांडारपाल, याची पात्रता मागितली graduation, M S C I T, Marathi मागितल्या थर्टी आणि इंग्रजी मागितल्या फोर्टी, दोन्ही टायपिंग असणे गरजेचं आहे आणि तुमची या ठिकाणी कौशल्य चाचणी पण घेतल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट सुरक्षा निरीक्षक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, पुरुष उंची मागितली हाईट एकशे पासष्ट सेंटीमीटर, चेस्ट मागितले एकोणऐंशी पाच सेंटीमीटर फुगून आणि महिलाला जी हाईट मागितली आहे ते एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. नंतरची पोस्ट स्वच्छता निरीक्षक, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि तुमचा या ठिकाणी डि-, डिप्लोमा मागितलेला आहे आणि M S C I T. नंतर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी याची पात्रता मागितली आहे बी एस डब्ल्यू किंवा बी बी ए किंवा बी जे, म्हणजे संपूर्ण पात्रता या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्यायची.
आणि M S C I T उत्तीर्ण. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक सुरक्षा निरीक्षक, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन, पुरुष उंची एकशे पासष्ट, अनुमानी चेस्ट मागितले एकोणऐंशी, पाच सेंटीमीटर फुगून, महिला उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. ठीक आहे. नंतरची पोस्ट सहाय्यक स्वच्छता निरीक्षक, सारखीच पात्रता आहे मित्रांनो, ग्रॅज्युएशन आणि स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण आणि M S C I T. नंतरची पोस्ट आहे प्लंबर, यासाठी मागितलं आहे I T I तुमचा संबंधित आणि दहावी पास आणि नॅशनल अप्रेंटिसशिप उत्तीर्ण सर्टिफिकेट. ठीक आहे, अप्रेंटिसशिप पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे. नंतरची पोस्ट आहे मिस्त्री, याची पात्रता मागितली दहावी पास, I T I आणि अप्रेंटिसशिप प्रमाणपत्र. वायरमन याची पात्रता मागितली आहे दहावी पास, I T I आणि अप्रेंटिसशिप प्रमाणपत्र. नंतर आहे पोस्ट लिपिक टंकलेखन, याची पात्रता मागितली graduation, M S C I T, Marathi thirty, English forty, दोन्ही टायपिंग असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट संगणक सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे संगणक पदवी. आणि नंतरची पोस्ट आहे शिपाई, याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास. शिपाईच्या एकूण दहा जागा आहे आणि याची पात्रता फक्त दहावी पास मागितलेली आहे. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पगार कशा प्रकारे दिला जाईल हे संपूर्ण पदानुसार दिलेलं आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे मित्रांनो आणि संपूर्ण या ठिकाणी पगाराची माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुमची या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. दोनशे गुणाची शंभर प्रश्न असणार आहे आणि प्रत्येकी गुण असणार आहे दोन आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला चेक करायचा. मराठी पंचवीस गुण, इंग्रजी पंचवीस गुण, जी के पंचवीस गुण, बुद्धिमत्ता व गणित पंचवीस गुण. ठीक आहे, शंभर प्रश्न, एकूण गुण दोनशे आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. तर मित्रांनो, या ठिकाणी काही पदासाठी टेक्निकल प्रश्न पण विचारले जाणार आहेत. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तांत्रिक प्रश्नामध्ये संपूर्ण सिलेबस पदानुसार व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये पण तुमचं नॉर्मलायझेशन केल्या जाणार आहे. I P S company तुमची परीक्षाही घेणार आहे. या ठिकाणी एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयला नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी एक हजार आणि मागासवर्गीय नऊशे. आणि मित्रांनो, पदानुसार सिलेबस या ठिकाणी सविस्तर दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. म्हणजे कोणत्या विषयात कोणते घटक तुम्हाला विचारला जाणार आहे ते संपूर्ण या पी डी एफमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, मर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला असणार आहे आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयाला असणार आहे. लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरीला अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयाला अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि ही वयोमर्यादा तुमची एकोणतीस फरवरी दोन हजार चोवीसनुसार ग्राह्य धरल्या जाईल. तर बघा मित्रांनो, तर हा जो अर्ज तुम्हाला तेवीस मार्चपासून भरावा लागेल. लक्षात ठेवायचं, तेवीस मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे बारा एप्रिल. तेवीस मार्च ते बारा एप्रिल दरम्यान तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र प्राप्त केलं जाईल.
I B S company तुमची परीक्षा घेणार आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला साईटवर उपलब्ध केलेली आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, तेवीस मार्चपासून तेवीस मार्चपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे बारा एप्रिल. बारा एप्रिलपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ठीक आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.